नमस्कार मैत्रिणींनो, मी उर्मिला स्वागत करते परत एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 36 साईजचं 4 टक्सचं कटिंग ब्लाऊजचं. तर फ्रंट पार्टसाठी मी 13.5 इंच पूर्ण उंची आहे, 1 इंच मार्जिन घेतलं, 14.5ला पूर्ण उंचीचं मार्किंग करून घेतलं. 1.25 इंच गळा रुंदी घेतली, 1.25 इंच गळा रुंदीचं मार्किंग केलं. पुढे 2.5 इंचाचं शोल्डर आहे आणि अर्धा इंच मार्जिन असं 3 इंचाचं शोल्डर घेतलं. 4.5 इंच टोटल झालं. मुंडा घेताना अर्धा इंच प्लस करून 5 इंचाचा मुंडा घेतला. आणि आता छातीचं मार्किंग करून घेऊया. छातीचा चौथा भाग आहे 9 इंच, 1 आणि 2 इंचाचं मार्जिन घेतलं ब्लाऊजसाठी. आता कमरेचं माप टाकायचं आहे, तर कमर आहे 32 इंच, त्याचा चौथा भाग होतो 8 इंच, 1 इंच टक्ससाठी आणि 2 इंचाचं मार्जिन असं करून आता आपण हे जॉईन करून घेऊया. 2-2 इंचाचं मार्जिन मी घेतलेलं आहे 4 टक्ससाठी. आणि आता आपल्याला मुंढ्यासाठीचं मार्किंग करायचं आहे. तर गळा रुंदी इथं मी 1.25 इंचाची घेतली आणि तिरका टेप ठेवून 6.5 इंच पुढचा गळा आहे, खाली 2.5 इंच गळा रुंदी घेतली आणि गळ्याचा आकार देऊन घेतला. आता मुंड्याचा आकार देताना 0.75 इंच आत घेऊन मुंड्याचा आकार, आतल्या मुंड्याचा आकार दिला. आणि आता तिथे आपल्या चौथ्या भागापर्यंतचा सेंटर पॉईंट काढायचा आहे. छातीचा चौथ्या भागापर्यंतचा सेंटर पॉईंट काढला आणि त्या सेंटर पॉईंटचा अजून एक सेंटर पॉईंट काढून दुसरी लाईन तिथे आखून घ्यायची आहे. आणि आता तिथून अर्धा इंचावरती आपल्याला आतल्या मुंड्याचं मार्किंग करायचं आहे. तर हे पहा, मुंड्याचा आकार मी इथे देऊन घेतला आणि पुढच्या मुंड्याचा पण आकार आपल्याला त्याच लाईनला जॉईन करून घ्यायचा आहे. तर हे झालं मार्किंग. तर आता योगपट्टीसाठी 2.5-2.5 इंच घेतलेला आहे, या साईडने 2.5 आणि त्या साईडने 2.5 आणि सरळ एक रेष आखून घेतलेली आहे आणि 0.75 इंच वरती घेऊन योगपट्टीचा आकार दिलेला आहे. आता टक्स घेण्यासाठी तिथून 4 इंच घेतले 36 साईजसाठी. 36 साईजसाठी 4 वरतून 10 इंचावरती एक टक्स घेतला, इकडून 4 इंच घेतले, 4 इंचाच्या त्या साईडला 1.25 इंच आणि या साईडला 1.25 इंच असं घेतलं. आणि मुंढ्याच्या तिथला टक्स देण्यासाठी आपण 1.5 इंचाचं अंतर ठेवून एक मुंढ्यातला पण टक्स देऊन घेतलेला आहे. तर बाकी सगळ्या तिन्ही टक्सला आपण पाव पाव इंचाचं अंतर सोडलेलं आहे आणि तो जो टक्स आहे 0.75 इंच खाली घेऊन त्याला मी मार्किंग केलेलं आहे आणि जो सेंटरचा टक्स आहे तिथं फक्त अर्धा अर्धा इंचाचं मार्किंग आहे. तर अशा पद्धतीने आपलं 4 टक्सचं मार्किंग कंप्लीट झालेलं आहे. मी आता इथे कटिंग करून घेते. बॅक पार्टचं पण आपल्याला कटिंग करायचं आहे, त्यामुळे मी फ्रंटच्या मुंड्याला आत्ताच आकार देणार नाही आहे. बॅकचं कटिंग झाल्यावर मी त्याला आकार देईन. तर बॅक पार्टचं पण मी कटिंग अपलोड करेन. आता इथे योगपट्टी मी कट करून घेत आहे आणि व्यवस्थित कटिंग कंप्लीट केलेलं आहे. व्हिडिओ.